भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षच अस्तित्वात ठेवायचा नाही अशा टीका महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया गठबंधन असेल यांच्याकडून सातत्याने होत असतात. अर्थात या संदर्भात बोलताना JP Nadda यांच्या काही वाक्यांचा उल्लेखही ते करतात. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातलं एकंदरीत समीकरण पाहिलं तर विरोधी पक्षाकडून करण्यात येणाऱ्या टीका कुठे ना कुठे वास्तविक स्वरूपात पुढे येताना दिसत असल्याचं बोललं जातंय. अर्थात इतका मोठा बहुमताचा आकडा हातात असतानाही सरकार स्थापन करण्यासंदर्भात महायुतीकडून घेतली जाणारी भूमिका नक्कीच काहीतरी मोठं शिस्त आहे या शंकेला वाव देणारी असल्याची देखील चर्चा आहे. पण या सगळ्यांमध्ये तिसरीच बाब समोर यायला लागली, ती म्हणजे eknath shinde हेच विरोधी पक्षनेते होणार असल्याचं बोललं जातंय किंवा तशा पद्धतीच्या चर्चा उपस्थित होत आहेत. नेमक्या या चर्चेला सुरुवात कशी झाली, eknath shinde विरोधी पक्षनेते का होऊ शकतात आणि यातून महायुतीला नेमकं साध्य काय करायचं आहे, या सगळ्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण चर्चा करणार आहोत. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या महाराष्ट्र भूमीच्या YouTube चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. आता 5 डिसेंबरला शपथविधीचा सोहळा होणार असून त्याची तयारी देखील सुरू झाली असल्याचं दिसतंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री पदाबाबत ना कोणता खुलासा केला जातोय ना मंत्रिमंडळात कोण असणार याबद्दल खुलासा केला जातोय. त्यामध्ये eknath shinde यांच्या नाराजीचा मूड लपून राहिलेला नाहीये. अर्थात या सगळ्यांमुळे वेगवेगळे तर्कवितर्क विणले जात आहेत, बरेच जण यावर व्यक्तही होत आहेत. एकंदरीत निवडणुकीच्या अनुषंगाने बाबा आढाव सारखं व्यक्तिमत्व देखील भूमिका घेताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक वेगळंच समीकरण पुढे आणल्याचं दिसतंय. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये असं लिहिलंय की eknath shinde विरोधी पक्षनेते. परवाच संध्याकाळी आमच्या काही कार्यकर्त्यांना मी एक पत्रकार भाऊंशी झालेला संवाद सांगत होते. 4 दिवसांपूर्वी PC घेऊन भाजपला समर्थन देणारे शिंदे अचानक गावी गेले. मग ताप काय आला, मग घरी काय आले, दाल में कुछ काला है. ते पत्रकार मला म्हणाले की भाजपचीच रणनीती असेल की यांना विरोधी पक्षात बसवावे, त्यांना हवे नको ते सगळे पुरवले जाईल आणि विरोधी पक्ष नेता पण यांचाच, बाकी सगळे साफ तसेच होताना दिसते. आता त्यांनी अशा स्वरूपाची पोस्ट टाकल्यानंतर त्याच्यावर चर्चा सुरू झाल्यात आणि खरोखरच यामध्ये काही तथ्य असू शकतं का यावर देखील वेगवेगळ्या अँगलने काही मुद्दे तपासले जायला लागले. त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की कोणत्याही परिस्थितीत जर आज महाविकास आघाडीने वेगवेगळे गणित, समीकरणे किंवा विरोधी पक्ष किती महत्वाचा या सगळ्या बाबी समोर आणून विरोधी पक्ष नेतेपद आपल्याकडे घेतलं तरीही भारतीय जनता पक्षासाठी इतकी मोठी आमदारांची संख्या असतानाही एक प्रकारची डोकेदुखीच असणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे eknath shinde यांना उपमुख्यमंत्री व्हायचं नाहीये, भारतीय जनता पक्षाला त्यांना मुख्यमंत्री करायचं नाहीये. अशा परिस्थितीत तिसरा एक मार्ग खुला दिसतो, तो म्हणजे विरुद्ध पक्ष नेत्याचा.
आता तसं झालंच तर यामध्ये संघटनात्मक पातळीवर काम करण्यासाठी, संघटन मजबूत करण्यासाठी आणि पक्षप्रमुख म्हणून पुढे येण्यासाठी शिंदेंना मोठा वाव आहे. सोबतच येणाऱ्या 5 वर्षात सरकारवर आपल्या पद्धतीने लक्ष ठेवून एक वेगळी छबी निर्माण करता येईलच. सोबतच वेळ प्रसंगी भारतीय जनता पक्षाचाही पाठिंबा मिळेल. मुळात जर आपलाच विरोधी पक्ष नेता असेल तर सरकारवर कोणत्याही प्रकारचा दबाव असणार नाही हे स्पष्ट आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करणारे असतील तर येणाऱ्या काळात विधिमंडळात निर्णय प्रक्रियेमध्ये कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. आणि या सगळ्यांमध्ये महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडी किंवा बाकीचे जे काही लहान मोठे पक्ष आहेत त्यांचा निश्चितच सुपडा साफ होईल. म्हणजेच भारतीय जनता पक्ष एका दगडात अनेक पक्षी मारू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. अर्थात हे किती वास्तविक स्वरूपात पुढे येईल याबद्दल काही स्पष्टता नसली तरीही हा प्रयोग निश्चितच एक वेगळा आयाम देणारा ठरू शकतो. आता खरोखरच अशी शक्यता पुढे येऊ शकते का? यात खरोखरच तथ्य असू शकतं का? आणि असं झालंच तर राजकारणातील गणितं कशी बदलू शकतील? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.